शहापूर भारंगी नदीपात्रात पोहताना तरुण बुडाला. सार्थक गणेश कोळी, वय सतरा, कल्याण येथील रहिवासी. जीवरक्षक सदस्यांकडून नदीपात्रात तरुणाचा शोध सुरू. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी शहापूर येथून येत आहे. जोंधळे कॉलेज शहापूर परिसरातील भारंगी नदी येथे दुर्दैवी घटना घडली आहे. कल्याण येथून सहा मित्रांच्या ग्रुपमध्ये आलेला सार्थक गणेश कोळी, वय सतरा, नदीपात्रात पोहत असताना अचानक पाण्यात बुडाल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच जीवरक्षक सदस्यांकडून शहापूर पोलीस व तहसीलदार यांच्या सहकार्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत गजानन शिंगोले, रमेश डोंगरे, समीर चौधरी, रवींद्र मडके, अविनाश सासे, अमित तावडे, अशोक रगडे, गणेश शिंदे, सचिन परदेशी, पंढरीनाथ शेवाळे व इतर सहकारी सहभागी झाले आहेत. सदर तरुण कल्याण येथून मित्रांसोबत शहापूर जोंधळे कॉलेज पाठीमागून वाहणाऱ्या भारंगी नदीवर पोहण्यासाठी आला असता पोहताना तरुण पाण्यात बुडाल्याची माहिती समोर येत आहे. या तरुणाचा शोध सुरू आहे.